HM गळवेवाडी ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडून पद व अधिकाराचा दुरुपयोग मालकीच्या जागेवर अतिक्रमण जागा मालकाच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याची तक्रार गळवेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य आणि ग्रामसेवक यांनी शासकीय कामात अडथळा आणला म्हणून दोन महिला व दोन पुरुषांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे गळवेवाडी गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीचे बांधकाम केले जात आहे सदरचे बांधकाम हे जबरदस्तीने विजयकुमार गोडसे व चंद्रभागा गळवे यांच्या जागेमध्ये अतिक्रमण करून केले जात आहे याबाबत विटा येथील न्यायालयामध्ये दोन्ही पीडित व्यक्तींनी दावा दाखल केलेला आहे सदर बाब न्यायप्रविष्ट आहे न्यायालयाने शाळेच्या इमारतीसाठी मंजूर असलेला निधी परत जाऊ नये म्हणून गट नंबर सातशे मध्ये शाळेचे बांधकाम करण्यास परवानगी दिली आहे गट नंबर सातशे तेतीस ची मोजणी करून चतुर सीमा निश्चित न करता जबरदस्तीने पीडित व्यक्तीच्या मालकीच्या जागेमध्ये बांधकाम केले जात असल्याने सदर पीडित व्यक्तींनी नऊ एप्रिल रोजी बांधकाम ठेकेदार अनिकेत माळी यांना आमच्या जागेमध्ये बांधकाम करू नये अशी विनंती केली मात्र सदर जागेच्या ठिकाणी ठेकेदार व ग्रामपंचायत सरपंच पदाधिकारी यांनी पीडित व्यक्तींना खोट्या केसेसमध्ये अडकू अशी धमकी दिली तर गळवेवाडीचे ग्रामसेवक शंकर जाधव यांनी विजयकुमार गोडसे उज्ज्वला गोडसे चंद्रभागा गळवे अशोक गळवे यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याची खोटी फिर्याद आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत गळवेवाडी अनाधिकृतरित्या ऐंशीने एक्याऐंशी मध्ये बांधकाम करत आहे आणि काल परवा अकरा तारखेला असेच बांधकाम कर करायला अनधिकृत बांधकाम करायला आल्यानंतर आमची पत्नी उज्ज्वला विजय गोडसे आणि सातशे तेहतीसची मूळ मानखील चंद्रभागा सदाशिव गळवे ह्याला गेल्या असता अनिकेत शरद शरदचंद्र काळेल रघुनाथ गळवे आणि ग्रामशेवक यांनी लज्जास्पद शब्द वापरले त्यातील अनिकेत माळे यांनी त्यांच्या उराव बसून काम करो का असे लज्जा उत्पन्न करणारे वाक्य वापरले त्यामुळे आमच्या महिलांचा विनयभंग झालेला आहे ग्रामसेवकांनी माझी ओळखसुद्धा नाही आणि समोरासमोर ते आलेले सुद्धा नसताना आणि मी त्या अकरा तारखेच्या दिवशी हजर नसतानासुद्धा त्यांनी माझ्यावर खोटा तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल केलेला आहे तर माननीय डी वाय एस पी पी एस आय आणि सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना माझी विनंती आहे की त्यांनी सखोल चौकशी करून ग्रामशेवक यांनी गुन्हे दाखल करून राजकीय दबाव आणून हे बांधकाम पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या सगळ्यांनीच कोर्ट ऑफ कंटेम्प्ट केलेला आहे कोर्टात हळवेवाडी ग्रामपंचायत व ठेकेदार यांनी खाजगी मालकीच्या जमिनीवर अतिक्रमण करून बांधकाम पूर्ण करून निधी खिशात घालण्याचा घाट घातला आहे यासाठी या, या मंडळीकडून सर्व ते हत्तकंडे वापरले जात आहेत पीडित महिला चंद्रभागा गळवे हिला दमदाटी करून तिच्या हाताचे ठसे कोऱ्या कागदावर उठवून नेले आहेत याबाबत सदर पीडित महिलेने आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज दिला आहे मात्र अद्याप या तक्रारीवर साधी चौकशीसुद्धा झाली नाही परंतु सदर पीडित महिलेच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणला म्हणून पोलिसांकडून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आहे

दिनांक नऊ एप्रिल आणि अकरा एप्रिल रोजी शासकीय सुट्टी होती सुट्टीच्या दिवशी जबरदस्तीने काम पुढे रेटून न्यायचं असा प्रयत्न या मंडळीकडून केला जात आहे ग्रामसेवक महोदय एरवी कामाच्या दिवशीसुद्धा सामान्य माणसांना भेटत नाहीत मात्र हे महाशय सुट्टीच्या दिवशी गळवेवाडी गावामध्ये हजर होते अशा कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पुरस्कार देण्याची आवश्यकता आहे गावगाड्यातील लोक स्वतःच्या फायद्यासाठी त्यांचे पद व वा ताकद वापरत असतील व वा सामान्य नागरिकांना त्रास देत असतील प्रशासनातील लोक त्यांना साथ देत असतील व पोलीस अशा लोकांची मदत करत असेल तर यूपी आणि बिहारला वाईट का म्हणायचे असा सवाल येथे उपस्थित होत आहे